कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीत व्यापारी संकुल आणि स्वयंसहायता महिला सभागृहाचे उद्घाटन. कुसुंबळे ग्रामपंचायतीमध्ये महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते स्वयंसहायता महिला सभागृह आणि व्यापारी संकुलाचे उद्घाटन करण्यात आले. वर्षभरातल्या विविध कार्यक्रमांच्या मान्यवरांचा सत्कार आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. महिलांसाठी हळदी कुंकू आयोजित करण्यात आले होते. कुसुंबळे गावामध्ये राजा केनी यांच्यामार्फत वर्षभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. या कार्यक्रमातील सर्वांचे सत्कार मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.